दौलत साखर कारखान्यातील कामगारांना न्याय देण्यासाठी आक्रमक भूमिका मांडून अथर्व कंपनीच्या व्यवस्थापनाला नियमांचा आरसा दाखवणाऱ्या कॉम्रेड उदय नारकर यांना एका व्यक्तीनं फोनवरून धमकी दिली आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन नारकरांना धमकी देणाऱ्या व्यक्तीसह त्याच्या मास्टर माइंडवर कारवाई करावी, उदय नारकर यांना पोलीस संरक्षण द्यावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. याबद्दलचं निवेदन इंडिया आघाडी आणि सर्व पक्षांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
चंदगडचा दौलत सहकारी साखर कारखाना अथर्व कंपनीनं दीर्घ लीजवर चालवायला घेतलाय. या कारखान्यातील कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी केलेल्या आंदोलनाचं नेतृत्व कॉम्रेड उदय नारकर यांनी केलंय. जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत नारकर यांनी अथर्व व्यवस्थापनाविरोधात आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर उदय नारकर यांना एका व्यक्तीनं फोनवरून धमकी दिली. या प्रकरणी नारकर यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणाऱ्या आणि अथर्व व्यवस्थापनाला नियम दाखवणाऱ्या नारकर यांना धमकी देण्याचा प्रकार निंदनीय आहे. धमकी देणाऱ्याचा आणि त्या पाठीमागील मास्टर माइंडचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी, उदय नारकर यांना संरक्षण द्यावं अशा मागण्या करण्यात आल्या. त्याबद्दलचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे विजय देवणे, काँग्रेसचे सचिन चव्हाण, कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, अतुल दिघे, सुभाष देसाई, प्रवीण निगवेकर, दिलीप पोवार, व्यंकप्पा भोसले, भरमाण्णा कांबळे उपस्थित होते.